सिंधुदुर्गात बुधवारी सायंकाळच्या सुमारास जोरदार पाऊस बरसला. या पावसानं अनेक ठिकाणी झोडपून काढलं. सिंधुदुर्गनगरीत देखील पावसामुळे ठिकठिकाणी झाडं उन्मळून पडली होती. त्यामुळे वाहतुकीचा चांगलाच खोळंबा झाला. सायंकाळी ऑफिसमधून सुटणाऱ्या कर्मचाऱ्यांची त्रेधा उडाली. झाडं पडल्यामुळे वीज देखील गायब झाली. झाडं तोडून बाजूला करण्यासाठी नागरिक देखील मदत करत होते. प्रशासन वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी मेहनत घेत आहे.
सिंधुदुर्ग नगरीमध्ये ठिकठिकाणी अशी झाडं आज संध्याकाळी झालेल्या पावसामुळे पडलेली होती. त्यामुळे सिंधुदुर्ग नगरीतल्या रस्त्यांवरती वाहनांचा खोळंबा देखील झालेला होता. ठिकठिकाणची झाडं ही तातडीने तोडून बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. या पावसामुळे मात्र 6 वाजता कार्यालयामधून सुटून आपापल्या घरी जाणाऱ्या कर्मचाऱ्यांची फारच त्रेधा उडाली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.